हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज 28 साईजचा कटिंग बघणार आहोत आणि ह्याच्यानंतर लगेच दुसरा व्हिडिओ टिचिंगचा टाकणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे. तर सिंपल ब्लाऊज शिवणाऱ्यांना सुद्धा आरामशीर लगेच जमू शकतो, कारण की आपण क्लास केला, मी क्लास केला तेव्हा प्रिन्स कट ब्लाऊज नव्हते जास्त शिवायला. तर आता प्रिन्स कट ब्लाऊज शिवतच आहे ना मी. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जरी नॉर्मल ब्लाऊज शिवत असाल तरी पण तुम्ही हे आसानीसे ब्लाऊज शिवू शकता. तर आता बघा, उंची 13 घेतलेली आहे, म्हणजे 14 घ्यायची टोटल, आपल्याला 1 इंच मिसळायचा आहे. आणि शोल्डर मी घेतलेला आहे 5.5, तसंच मुंढा पण मी घेतलेला आहे 5.5. तर आता व्यवस्थित चेक करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे. पेन्सिल माझ्या हातात छोटी छोटी आहे, त्यामुळं थोडंसं डबल मी इथं करत आहे अशा पद्धतीने, कारण की तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून. तर हे रात्रीची वेळ आहे, लाईट बघा अशा पद्धतीने थोडंसं अंधक थोडंसं होते, तरी पण मी जवळ कॅमेरा घेतला होता. तर ठीक आहे. तर मशीनवरती असं टेबल नाही आहे मला कटिंग करायला, डायरेक्ट फरशीवरती मी इथे ठेवून कटिंग करत असते. तर हे बघा, 1 इंच मी आतमध्ये शेप दिलेला आहे, तुम्ही 1.5 इंचसुद्धा देऊ शकता, मी 1 इंच देते. तर अशा 40च्या पुढे एक ते असेल तर मी 1.5 इंचावरती देत असते. इथे छाती घडीचं माप टाकायचं आहे आपल्याला. माझी 8.5 इंच आलेली आहे छाती, ती मी 8.5 इंच इथं टाकलेला आहे. 8.25च आहे, पण मी थोडासा लुजिंग थोडंसं ठेवत असते. तर इथे छाती घडी आणि कंबरचं पण माप टाकायचं आहे. 7.5 फिटिंग आहे, तर 1 इंच आपलं पाठीमागच्या टकसाठी जात असतं, तर ते सुद्धा आपण इथे मेन्शन करायचं आहे आणि व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा तुम्ही एकतर लिहून ठेवू शकता, अंगावर माप घेतला असेल तर तुम्ही पटापट बघू शकता, किंवा मग आता माझ्याकडं रेडीमेड पॅटर्न आहे सगळे, म्हणजे कटिंग आहे, तर मी ते ठेवून सुद्धा करू शकते. आता बाकी असं भरपूर व्हिडिओमध्ये मी असे पेपर पॅटर्न ठेवूनच पटकन कटिंग करत असते, लवकर जर आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचं असेल तर. तर अशा पद्धतीने इथे बघा गळा ड्रॉ करत आहे मी पाठीमागचा. 3 इंच खोली घेतलेली आहे आणि वरून 2 2.25 इंच घेत असते मी, जास्त घेत नाही. तर खूप डीप नेक आहे, त्यामुळं शोल्डर बघा कमी कमी होत जातं आपलं. जेवढं गळा मोठा असेल, डीप नेक असेल, तसं शोल्डर आपलं कमी कमी होत असतं. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकता. तर इथे 5.5 घेतलेला आहे आणि इथे बघा जवळजवळ 10.5 ते 11 गळा मी इथे घेतलेला आहे. बाया डीप नेक हवा आहे त्यासाठी, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मटका शेप मी इथे दिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट बॉक्समध्ये असं करू शकता, तुम्हाला जर सवय नसेल तर. आता मी हाताने शेप देत असते. तर हे बघा इथे शेप देऊन आपला गळ्याचा झालेला आहे.
परत आपली घडी बघा बरोबर आली आहे का नाही ती व्यवस्थित बघायची. 11 इंच आपली घडी आलेली आहे, ती मी चेक केलेला आहे, व्यवस्थित ड्रॉफ्टिंग झालेली आहे. आणि आता लगेच कट करून घेत आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टसाठी पुन्हा आपल्याला ड्रॉफ्टिंग करायचं आहे. फ्रंट पार्टचं माझ्याकडं कटिंग आहे, तरी पण मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी बघा, तर इथे मी अशा पद्धतीने घेत आहे बघा, ठेवलं असा तुम्हाला सुद्धा येऊ ह्या हिशोबाने, ठीक आहे. माझ्याकडं कटिंग आहे तरी पण मी आता बघा जो बॅक पार्ट आहे तो फ्रंटवरती ठेवायचा आहे आणि जसा आहे तसा आपल्याला ड्रॉफ्टिंग करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. जेवढा आपला गळा आहे पाठीमागचा तेवढाच इथं पण घ्यायचा आहे आपल्याला. पुढचा शोल्डर जेवढा आहे तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे आणि व्यवस्थित, आणि फक्त अर्धा इंच आपल्याला पुढच्या साईडला आतून शेप द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्यापेक्षा पुढच्या मुंड्याला आपण थोडासा शेप आतून देणार आहोत, ठीक आहे. आणि ते शोल्डरचं बघा माप घेतलेलं आहे, मी गळा रुंदी टाकत आहे. पुढचा गळा आहे हा 2.5 इंच टाकू शकता तुम्ही किंवा 2 इंच, जेवढा पाठीमागे घेतला तेवढा सुद्धा टाकू शकता, तुमच्या मनानुसार आहे. गळा चेक केलेला आहे, त्यांना एक इंच खाली हवा आहे गळा, त्यासाठी आता तो किती 6.5 होता तर हे आपल्याला 7.5 घ्यायचा आहे, कारण की अर्धा इंच आपल्याला 1 इंच तर मी एक्स्ट्राच घेत असते, कारण की अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली, जसं जेव्हा आपण हुकलुकची पट्टी लावतो तेव्हा त्याच्यामध्ये जातं अर्धा इंच दोन्ही साईडला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गळा घेऊ शकता. आणि इथे आपल्याला एक एक इंच वाढून घ्यायचा आहे. आता चेस्टनुसारच घ्यायचं असतं आपल्याला, हे चेस्ट कितीची आहे तुमची त्या हिशोबाने. मी आता 1 इंच वाढवलेला आहे, हेल्दी असेल तर मग 2 इंच, 1.5 इंच असं काय हिशोबाने तुम्ही वाढवू शकता. तर डायरेक्टली 5 इंचवरती मी सरळ अशी रेष केलेली आहे बघा. इथे मी बॉक्स बनवलेला आहे, 3.5 इंचावरती घेतलेला आहे. 28 साईजसाठी मी इथं बॉक्स बनवत आहे प्रिन्सेस कटचा शेप देण्यासाठी. आणि मुंड्यातून बघा, मुंड्यातून मी 5.5 वरती असं रेष घेतलेली आहे बघा, म्हणजे मार्किंग केलेले आहे. आणि अशा पद्धतीने मी इथे शेप दिलेला आहे बघा, कारण की पांढरी पेन्सिल आहे माझ्याकडं त्यामुळं. आता मधा तर तुम्ही इथे बरोबर मधोमध ना इथे एक डास देऊ शकता तुम्ही कटोरीच्या मध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपलं प्रॉपर शेप इथे आलेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर कळालं नसेल तर पुन्हा मला कमेंट करा, तर मी नक्की तुम्हाला सांगेल. परत पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आहे मी. तर टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ बघा याच्यानंतर, खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे हा.
तर लास्टमध्ये इथे ब्लाऊज मी दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा कसा झाला आहे तो. इथे सेप दिलेला आहे व्यवस्थित. मी आता कटिंग करत आहे. इथे मध्ये मुलगा माझा इकडच्या तिकडं करत आहे, त्याला बोलत आहे मी. तर आता मी कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जो पुढचा सेप दिलेला आहे मुंड्याला तो आठवणीने आपल्याला कट करायचा आहे. आणि इथे प्रिन्सेसची कटोरी आपण डायरेक्ट कट करून घेणार आहोत. आणि आता जो जो आपण शेप दिलेला आहे 1.5 इंचावरती 1 इंचावरती तो आपण कट करून घेणार आहोत. तर व्यवस्थित आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता राहिलेला आहे गळा, तर पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. मुंड्याचा पण शेप व्यवस्थित आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आणि हा गळा मी आता कट करत आहे. आता तो रेडीमेड ब्लाऊज आहे त्यांचा शिवलेला, तर त्याच्यापेक्षा 1 इंच आपल्याला खाली घ्यायचा होता. तर आता मेन फॅब्रिकवरती आपण लगेच कट करून घेणार आहोत. आता इथं मेन फॅब्रिकवरती मी ठेवलेला आहे. खूप सुंदर अशी साडी आहे ती, अशी खूप छान आहे, अशी पातळ पण आहे पण खूप मस्त आहे. 2 कलर आहेत त्याच्यामध्ये आणि स्लीव डिझायनर होणार आहे, त्यामुळं स्लीवचा व्हिडिओ वेगळा येणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघू शकता मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे थोडासा कपडा उरला आहे पायपिंगसाठी आणि स्लीव डिझाईनची येणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. चला बाय.